Rahaupdatenews.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंढेना सहआरोपी करण्यासह फाशीची मागणी चाळीसगाव तहसीलदार यांना दिले निवेदन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चाळीसगाव तालुक्यातील सर्व धर्मीय सर्वपक्षीय नागरिक यांनी चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या हैवानालाही लाजवेल अशा निर्दयी आणि क्रूर हत्येचा खटला अति अति जलद न्यायालयात चालवून त्यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ फाशी द्यावी. तसेच हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हे ज्या धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे निकटवर्ती आहेत, अगदी खासम खास आहेत, हे वेळोवेळी सिद्ध झालंय. आणि त्या धनंजय मुंडे यांनी काल केसचा तपास पूर्ण झाल्यावर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. म्हणजे तपास अधिकाऱ्यांवर तपास सुरू असताना पुरेपूर दबाव टाकून सर्व काही मनासारखे करून घेतलं आणि मग राजीनामा दिलाय. म्हणून गरज पडल्यास त्या प्रकरणाचा तपास पुन्हा हा योग्य दिशेनं केला जावा. तपास कालावधीत तपास अधिकाऱ्यांना कुणी कुणी फोन केले त्याचा सीडीआर रिपोर्ट काढून दबाव आणणाऱ्यांची नावं जाहीर करावी, त्यांच्यावर कारवाई करावी. मग तो किती मोठा राजकारणी, नेता, मंत्री, संत्री, पक्ष अध्यक्ष असो किंवा कुणीही, तरी जनभावना लक्षात घेऊन कारवाई करण्यात यावी. अन्यथा जनक्षोभ होऊन जनमनातील आगीचा भडका होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, अशा आशयाचं निवेदन चाळीसगावचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी संभाजी सेनेचे संस्थापक लक्ष्मण शिरसाट, सरपंच संघटनेचे किसनराव जोरवेकर, शिवसेनेचे दिलीप पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब सोमवंशी, विठ्ठल राजपूत, आबासाहेब सैंदाणे, उदय पवार, घृष्णेश्वर पाटील, प्रदीप देशमुख, नितीन देशमुख, राकेश राखुंडे, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, किशोर देशमुख, प्रदीप देशमुख, अनिल जाधव, छोटू पाटील, सुदर्शन देशमुख, अनिल पाटील, सागर निकम, उदय देशमुख, रवींद्र पाटील, भगवान पाटील, शैलेंद्र सिंग पाटील, दिवाकर महाले, अविनाश काकडे, मुकेश नेतकर, सचिन जाधव आदी उपस्थित होते. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
ठिकाणी आज म्हणजे बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी अतिशय म्हणजे हैवानाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने जी हत्या झाली, तो जो निर्घृण खून झालेला आहे, त्या संदर्भात निवेदन देण्याकरता आज चाळीसगावमध्ये सर्वपक्षीय सर्वधर्मीय समाज बांधव जमलेले आहेत. आमचं निवेदनामध्येच आम्ही मागणी केलेली आहे की ह्या प्रकरणाचा गरज भासल्यास पुन्हा तपास करावा लागला तरी करा, कारण धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर तो आता दिला म्हणजे त्या केसचा पूर्ण तपास संपला आणि त्याच्यानंतर राजीनामा दिला, म्हणजे त्या केसमध्ये जिथे जिथे त्यांना त्यांच्या मनासारखं करून घ्यायचं होतं त्यासाठी त्यांनी तो दबाव तंत्राचा वापर करून, मंत्रिपदाचा वापर करून त्यांनी ते दबाव आणून त्यांच्या मनासारखा तो सर्व पंचनामा, साक्षी पंच करून घेतलेले आहेत. म्हणून जर गरज वाटली तर पुन्हा का पंचनामा करणं ना, परंतु या घटनेचा सर्व पद्धतीने सारासार तपास झाला पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये हे बघा, आता सोशल मीडियावर आपण बघतोय त्या वाल्मिक कराडचे नुसतं धनंजय मुंडे सोबतच नाही तर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सोबत फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणजे तो किती राजकारणातला पक्का माणूस आहे आणि त्यांच्या जवळचा आहे. म्हणून मी तर म्हणतो या केसमध्ये नुसतं धनंजय मुंडेलाच वाचवण्याचा प्रयत्न नाही तर त्या कराडला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय. कारण त्या केसमध्ये तुम्ही सर्व बघा तर प्रत्यक्ष घटना घडतानाचा एकही साक्षीदार त्या केसमध्ये नाहीये आणि जर घटनेचा साक्षीदार नसेल तर ती केस सिद्ध होणार कशी? म्हणून तो तपास जर परत करावा लागला तरी करा. आणि मी तर म्हणतो की नुसतं धनंजय मुंडेच नाही तर या मुख्यमंत्र्यांनाही सांगणं आणि देशाच्या गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना माझं सांगणं आहे की या घटनेचा तपास इतका व्यवस्थित करा की जर याच्यामध्ये जर धागेदोरे अजितदादांपर्यंत पोहोचत असतील तर त्यांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
यांचा ज्या पद्धतीने निर्घृण खून करण्यात आला त्या खुनाच्या संदर्भातले जे काही आरोपी आहे ते पकडण्यात आले, चार्जशीट देखील कोर्टात गेलं, परंतु त्या ठिकाणी संतोष देशमुख व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला अशातला भाग नाही. आणि म्हणून या वाल्मिक कराडला आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक झाल्यानंतर त्यांचा जो कोणी गॉडफादर आहे, या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणानंतर देश महाराष्ट्रभर मोर्चे निघाले, लोक रस्त्यावर आले, विविध संघटनांचे पदाधिकारी असतील, संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्या ठिकाणी रस्त्यावर आले. जर ते रस्त्यावर आले नसते तर संतोष देशमुखला त्या ठिकाणी न्याय मिळाला नसता. परंतु महाराष्ट्रात या खून प्रकरणाने बिहारची आवृत्ती या ठिकाणी झाली. उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने खून होतात त्याच पद्धतीचे खून महाराष्ट्रामध्ये व्हायला लागले. राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या अशा पद्धतीने त्यांचे जर खून व्हायला लागले तर हा प्रकार अत्यंत भयानक आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो, जरी त्या ठिकाणी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला असला तरी मी अतिशय जबाबदारीने बोलतो एका गावचा सरपंच म्हणून, त्यांनी जरी राजीनामा दिला असेल तरी या सगळ्या खून प्रकरणातले गॉडफादर किंवा मास्टर माइंड धनंजय मुंडे आहे असा मी जाहीरपणे आरोप करतो. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा माणूस होता आणि प्रत्येक वेळी तो त्यांच्याबरोबर असायचा. जर त्यांना असं वाटत होतं तर वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतरच त्यांनी त्या ठिकाणी निष्पक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, त्यांनी तो दिला नाही. आणि आजची परिस्थिती जरी वाल्मिक कराडला अटक झाली असली आणि धनंजय मुंडेंनी जरी राजीनामा दिलेला असला तरी त्या ठिकाणी अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत. चार्जशीट गेलं, पुरावे कसे नष्ट करायचे, साक्षीदार कसे फोडायचे आणि हा राजीनामा पूर्णपणे त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी, वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी पोलीस यंत्रणा दबावाखाली काम करते. आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या संतप्त जनतेच्या भावना लक्षात घेऊन आमची अशी मागणी आहे की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना देखील त्या ठिकाणी सह आरोपी करण्यात यावं अशी या ठिकाणी आमची मागणी.
काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या फक्त एक साधा खून नव्हता, तर याच्या मागे तुम्ही समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक अशा अनेक भावनांचा ठेचून खून केलेला आहे. अशा प्रवृत्तीचा मी या ठिकाणी सर्व सामाजिक संघटना, सर्व धार्मिक संघटना, सर्व राजकीय सामाजिक पक्ष यांच्या वतीने तीव्र निषेध जाहीर करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी खून इतके दिवस उलटले तरी कोणी ही जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि त्यातल्या त्यात हे राजकीय नाट्य सुरू आहे आणि हे राजकीय नाट्य या समाजाला एका विपरीत दिशेकडे घेऊन जात आहे आणि त्यातल्या त्यात एका मोठ्या नेत्यानं आपला राजीनामा द्यावा नाही द्यावा याच्यामध्ये या खेळीत अडकलेला हा समाज पुन्हा तुम्ही याला वेगळ्या दिशेने नेऊन भरकटवत आहेत. या प्रवृत्तीचा देखील मी या ठिकाणी निषेध जाहीर करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ही जे मारेकऱ्यांचे फोटो होते ते काल सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर मग न्यायव्यवस्थेवर प्रश्न उमटतो. ती न्यायव्यवस्था आम्हाला सांगते की इतक्या निर्घृणपणे हत्या होऊन देखील आमचे हे आरोपी आमच्या या महाराष्ट्राच्या जी संतांची महापुरुषांची भूमी होती या महापुरुषांच्या भूमीमध्ये असे मारेकरी, असे निर्घृण पाप करणारे पापी या ठिकाणी सैरावैरा फिरत आहेत. म्हणजेच या ठिकाणी न्यायव्यवस्थेवरचा अंकुश उठलेला दिसत आहे आणि कोणाचा तरी एका वरदहस्ताचा अंकुश याच्या यावर आहे का असा आम्हाला प्रश्न पडतो. दुसरी गोष्ट प्रशासनावरची, प्रशासनावर देखील एका विशिष्ट अशा व्यक्तींचा अंकुश आहे का असा देखील सर्वसामान्यांना प्रश्न उठल्याशिवाय राहत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी न्यायव्यवस्थेला आणि प्रशासनाला विनंती करेल, आम्ही ज्यावेळेस मराठा आंदोलनाच्या वेळेस संविधानिक मार्गाने जी बाबासाहेबांनी संविधान दिलं त्याच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलनं केली तरी आमच्यावर एस आय टी लावण्यात आली आणि या ठिकाणी संतोष देशमुख हे संविधानिक मार्गाने समझोत्याच्या मार्गाने त्या ठिकाणी समजवण्याच्या भूमिकेत होते, सरपंच होते, तरी देखील त्यांची निर्घृण हत्या झाली आणि त्या मारेकऱ्यांना अजूनही त्या ठिकाणी शिक्षा सुनावली जात नाही.
सर्वसामान्यांचा न्यायव्यवस्थेला विनंती करतो की सर्वसामान्यांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उठेल साहेब, प्रशासनावरचा विश्वास उठून जाईल आणि या ठिकाणी उत्तर प्रदेश, बिहार झाल्याशिवाय महाराष्ट्राचा राहणार नाही. मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो, लवकरात लवकर एस I T किंवा उच्चस्तरीय समिती नेमावी. यांच्या या मारेकऱ्यांचा आका कोण आहे, आकाचा आका कोण आहे आणि त्या आकाचाही आका कोण आहे, या सर्वांचे बाप शोधून काढा आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्या. त्याच्याशिवाय संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभणार नाही आणि सर्वसामान्य त्याशिवाय सुखावणार नाही. जर ही महाराष्ट्र ही संतांची भूमी असेल तर या संतांच्या भूमीत हे न्याय देणं अपेक्षित आहे. एवढं बोलताना थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.